Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
निजामपुरातील दुसऱ्या गटानेही दिले पोलिसांना निवेदन. खुनाच्या दोषींना शिक्षा द्या, पण आमचे नुकसान का? धनगर समाजाने रस्ता रोको करीत विचारला सवाल. साक्री तालुक्यातील जैताणे येथील आदिवासी तरुणाच्या खून प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी आमचीही मागणी आहे. परंतु आदिवासी समाजातील तरुणांनी आमच्या घरावर हल्ले केले, वाहनांचे नुकसान केले, यात आमचा दोष काय? एवढी दहशत का निर्माण करण्यात येते, असा सवाल करीत संतप्त झालेल्या धनगर समाजाने रास्ता रोको आंदोलन केले. पोलीस प्रशासनाला निवेदन देत आपली तीव्र नाराजीही व्यक्त केली.
त्यासनी दरवाजा फोडीशीन घुसेलेत मधमा. 4 महिनाना लेकरू, दोन दोन तीन तीन वरीसन्या पोरी घरमा. हा?
प्रत्येक घर दगडे.
दगडे कशावरला दगडे त्या मारी टाकाना विचार होता मग.
20 सप्टेंबर रोजी आदिवासी समाजाच्या तरुणाला झालेल्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. मुलीशी असलेल्या प्रेम प्रकरणातून ही घटना घडली. त्यामुळे संतप्त झालेल्या आदिवासी समाजाने रस्त्यावर जाळपोळ केली. पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले. न्याय हक्कासाठी त्यांनी हे करणे स्वाभाविक होते, पण आदिवासी तरुणांनी आमच्या घरावर हल्ला करून दहशत का निर्माण केली आहे, यात आमचा दोष काय, असा धनगर समाजाचा सवाल आहे. यामुळे आमच्या कुटुंबातील लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक प्रचंड भयभीत झाले आहेत. या घटनेच्या दुसऱ्या बाजूने धनगर समाजानेही पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन घडलेल्या प्रकरणाच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन केले. आपल्या संतप्त भावनाही व्यक्त केल्या. पोलिसांसमोर आदिवासी तरुणांनी धनगर वस्तीवर हल्ला केला, मात्र पोलिसांनी कोणतीच भूमिका घेतली नाही. याविषयी देखील आपली तीव्र नाराजी व्यक्त केली. धनगर समाज नेते अशोक मुजगे, शैलेश आजगे यांनी समाजासमोर आपल्या भूमिका मांडल्या. आम्ही कायद्याचे पालन करतो, मात्र आमच्या संयमाची परीक्षा घेऊ नका, असा इशाराही दिला. प्रतिनिधी हेमंत महाले, Zep Marathi, Nizampur.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.